कैदी नंबर 726 जो वयाने खूपच कमी होता, ज्याचं वय जवळपास 19 वर्ष होतं. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकारचे हावभाव होते. नाही त्याला मी निरागस बोलू शकत होते आणि नाही लबाड. जेव्हा कधी मी त्याला पाहायचे तेव्हा मला असं वाटायचं की तो कोणत्या तरी खोल विचारात आहे. त्याचा चेहरा अगदी केविलवाणा असायचा. मला त्याच्याबद्दल खूप वाईट वाटायचं, कारण की त्याला फाशीची शिक्षा मिळाली होती. वयाच्या 19व्या वर्षी तो हे जग सोडून जात होता, जिथे त्याच्यासाठी जगण्याची अजून सुरुवातही झाली नव्हती. तो वयाने खूपच लहान वाटत होता. माझं खूप मन करायचं की मी त्याला विचारावं की तुला कोणत्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली आहे, परंतु त्याच्या चेहऱ्यावर इतके केविलवाणे भाव असायचे की मला त्याच्यासोबत बोलायला देखील भीती वाटायची. माझं नाव सरिता आहे आणि मी पेशाने इन्स्पेक्टर होते आणि पोलिसात काम करणाऱ्या लोकांप्रमाणे माझं देखील मन दगडाचं झालं होतं. परंतु त्या कैद्याला पाहून माझं मन विरघळायचं, ज्याचं नाव राज होतं. मला त्याच्यासोबत खूप काही बोलायचं होतं, त्याला खूप काही विचारायचं होतं, परंतु जेलच्या आतमध्ये असं वातावरण नसायचं की तुम्ही एखाद्या कैद्यासोबत अशा गप्पा गोष्टी मारू शकाल. आज मला ऑर्डर मिळाली होती की कैदी नंबर 726ला 2 दिवसानंतर फाशीची शिक्षा द्यायची आहे. याचा अर्थ त्याच्या शिक्षेची वेळ आली होती. आज माझं मन खूपच उदास झालं होतं. आज माझ्या मनामध्ये खूपच भीती निर्माण झाली होती. ती ऑर्डर हातात पडताच माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं, कारण की आज त्याला फाशीची शिक्षा मिळणार होती. मी विचार केला होता की मी त्या कैद्याला त्याची शेवटची इच्छा विचारेल, कारण माणसाला मरणाच्या आधी त्याची शेवटची इच्छा नेहमी विचारली जाते, हा त्याचा अधिकार असतो. मग ती इच्छा त्याच्या आवडीचं जेवण जेवायची असेल किंवा त्याला त्याच्या आवडीच्या व्यक्तीला भेटायची असेल, त्यांची ती इच्छा नेहमीच पूर्ण केली जाते. कैदी नंबर 726ला पण शेवटची इच्छा विचारली जाणार होती. त्या दिवशी त्याचे आई वडील त्याला भेटायला आले होते. त्याची आई त्याला मिठी मारून जोरात रडत होती. त्याची आई बोलत होती की बेटा, मला पूर्ण विश्वास आहे की देव तुला ही शिक्षा भोगू देणार नाही, तुला त्या शिक्षेपासून नक्कीच वाचवेल. माझं मन मला सांगतंय की माझा मुलगा निर्दोष आहे. मला त्या बाईवर दया येऊ लागली. ती बाई हे सगळं काय बोलत होती, कारण की त्याला फाशी तर 2 दिवसानंतरच होणार होती. खरं तर पुढचा दिवस रविवार होता, त्यामुळे मला आजच त्याच्या शिक्षेची ऑर्डर मिळाली होती आणि मला सांगितलं गेलं होतं की आजच त्याची त्याच्या घरातल्या लोकांसोबत भेट घडवून द्यावी, जेणेकरून सोमवारी त्याला त्याची शिक्षा दिली जाईल. मला तर असं वाटत होतं की त्या कैद्याची म्हणजे राजची शेवटची इच्छा हीच असेल की स्वतःच्या परिवाराला भेटावं आणि त्यानंतर तो कोणतीही इच्छा व्यक्त करणार नाही.
त्यांना भेटल्यानंतर तो फक्त मरून जाणंच पसंत करेल. परंतु मला हे माहीत नव्हतं की त्याची शेवटची इच्छा ही इतकी विचित्र आणि सगळ्यात वेगळी असेल. राजला त्याच्या घरच्यांसोबत भेट करून दिल्यानंतर त्याला पुन्हा कोठडीमध्ये बंद केलं. आता त्याच्याजवळ फक्त 45 तास शिल्लक राहिले होते. मी अगदी आपुलकीने त्याला विचारलं, राज, तुझी मरण्याआधीची शेवटची इच्छा तर पूर्ण झालीच असेल, आता तुझी अजून शेवटची इच्छा काय असणार आहे? तू तर तुझ्या घरातल्यांना भेटला आहेस, आता तर तुझ्या मनामध्ये दुसरी कोणतीच इच्छा नसेल. त्यावर राज म्हणाला, असं अजिबात नाही, माझी शेवटची इच्छा आहे आणि मला ती इच्छा पूर्ण करायची आहे. तुम्ही मला वचन द्या की तुम्ही लोक माझी ती इच्छा पूर्ण कराल. मी म्हणाले, हो, नक्की पूर्ण करणार, तो तुझा अधिकार आहे. मी त्याच्यावर दया दाखवून म्हणाले. त्यावर तो म्हणाला की ठीक आहे, मला एका मोठ्या अधिकारासमोर हजर करा. मी माझी इच्छा अशी कोणालाही सांगणार नाही, कारण की माझी इच्छा खूप खास आहे आणि माझी इच्छा आहे की तुम्ही असंच कसंही माझी इच्छा वरपर्यंत पोहोचू नये. त्याचं ते बोलणं ऐकून मला राग तर आला होता, परंतु तो फाशीच्या शिक्षेचा गुन्हेगार होता, त्यामुळे विचार केला की ठीक आहे, जाऊ दे, सध्या तरी हा 2 दिवसाचाच पाहुणा आहे, त्यामुळे त्याच्यासोबत दुश्मनी करून मला काय मिळणार होतं. मी SP साहेबांच्या समोर राजला हजर केलं. बोल बेटा, तुझी काय इच्छा आहे? SP साहेब इतक्या प्रेमळपणे एखाद्या फाशीच्या गुन्हेगारासोबत कसं काय बोलू शकत होते? परंतु कदाचित त्यांना देखील त्याच्या वयावर दया आली असेल किंवा त्याचा अपराध काय आहे हे त्यांना माहीत नसेल. त्याने असा काय अपराध केला आहे की ज्यामुळे त्याला फाशीची शिक्षा मिळाली आहे? कारण की या जेलमध्ये बहुतेक गुन्हेगार असेच होते की ज्यांचा अपराध खूप छोटा होता, परंतु त्यांना फाशीची शिक्षा मिळाली होती. तर मोठे मोठे गुन्हेगार अपराधी बाहेर आरामात फिरत होते. जेव्हा राजला त्याची शेवटची इच्छा विचारली गेली तेव्हा राज बोलू लागला, SP साहेब, माझी शेवटची इच्छा आहे की मला या जगामध्ये पहिलं आणि शेवटचं लग्न करायचं आहे. मला एक दिवस माझ्या बायकोसोबत घालवायचं आहे. त्याची इच्छा ऐकून आमच्या तोंडाला जणू कुलूपच लागून गेला. तेव्हा SP साहेबांनी जरा हुशारीने काम घेतलं आणि म्हणाले, हे बघ बेटा, तुझं लग्न तर आम्ही करून देऊ शकतो, परंतु तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार कोण होईल? तुझ्या घरातले श्रीमंत तर नाहीत, तू एक गरीब घरातला मुलगा आहेस, त्यामुळे कोण तुझ्यासोबत लग्न करेल? का उगाच हा चान्स घालवतोयस? त्यापेक्षा कोणती तरी दुसरी इच्छा व्यक्त कर. जर तुला तुझ्या आवडीचं काही खायचं असेल, कोणाला भेटायचं असेल तर ते आम्हाला सांग.
मला माहीत नाही की तुला शिक्षा का मिळाली आहे. तुझी केस तर भरपूर दिवस कोर्टात चालली सुद्धा नाही, परंतु तुला फाशीची शिक्षा मिळाली आहे. तुझ्या केसचा निकाल तर लगेचच लागला आणि तुला फाशीची शिक्षा मिळाली आहे. आणि यामध्ये तुझा अधिकार आहे की तुझी शेवटची इच्छा आम्ही पूर्ण करावी. तुझी ही इच्छा मी पूर्ण करू शकतो, परंतु तुझ्यासोबत लग्न करायला कोणी तयार तर असायला पाहिजे ना. आणि जर कोणी तयारच नसेल तर तुझं आम्ही लग्न कसं करून देऊ? तेव्हा राज बोलू लागला, SP साहेब, मी तुम्हाला एक अशी कल्पना सांगणार आहे की ज्यामुळे माझं लग्न आपोआप होऊन जाईल. त्याचं ते बोलणं ऐकून मी देखील कान टवकारले. विचार करू लागले की हा एखाद्या जेलमधल्या आरोपी महिलेसोबत तर लग्न करण्याचं बोलत नसेल ना. मग राज बोलू लागला की तुम्ही बाहेर जाहीर करा की राजसोबत लग्न करायला कोण तयार आहे आणि जी बाई राजसोबत लग्न करायला तयार असेल ती एक रात्र त्याच्याबरोबरच राहील. आणि तुम्ही मला वचन द्या की जर माझ्यासोबत लग्न करण्यासाठी एखादी बाई तयार झाली तर तुम्ही तिला अडवणार नाही. राजने अगदी हुशारीने आम्हाला हे सगळं सांगितलं. तेव्हा आम्ही म्हणालो की ठीक आहे, परंतु आम्हाला वाटत नाही की तुझ्यासोबत लग्न करायला कोणी तयार असेल. एखादी बाई तिचं आयुष्य का बर्बाद करेल? एका दिवसासाठी का नवरी बनेल? तुझी बायको होऊन स्वतःच्या परिवारासोबत का दुश्मनी ओढून घेईल? परंतु राजने माझं काहीच बोलणं ऐकलं नाही. बोलू लागला की तुम्ही फक्त जाहीर करा, हीच माझी इच्छा आहे. त्यानंतर जर कोणीही बाई माझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाली नाही तर मग मी दुसरी कोणतीच इच्छा व्यक्त करणार नाही. मग मला फाशीची शिक्षा दिली तरी चालेल. राजच्या सांगण्यानुसार आम्ही बाहेर शहरात जाहीर केलं की राजला लग्न करायचं आहे आणि सोबतच हे देखील सांगितलं की त्याला फाशीची शिक्षा मिळाली आहे आणि 2 दिवसानंतर त्याला फाशी मिळणार आहे. तरी देखील एखाद्या बाईला त्याच्यासोबत लग्न करायचं असेल तर या पोलीस स्टेशनमध्ये या, मग तिथून तिला जेलमध्ये पोहोचवलं जाईल. अवघ्या 2 तासानंतर एका हवालदाराने सांगितलं की एक बाई आली आहे आणि ती नवरीच्या वेशात आहे आणि तिच्यासोबत वकील देखील आहेत. त्याचं ते बोलणं ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मला वाटलं कदाचित हा असाच काहीतरी खोटं बोलत असेल. परंतु मी आणि SP साहेब जेव्हा बाहेर गेलो तेव्हा हे पाहून हैराण झालो की समोर एक तरुण मुलगी, जिचं वय जवळपास 18 वर्ष असेल, ती नवरीच्या वेशात उभी होती आणि तिच्यासोबत वकील देखील होते. त्या वकिलाकडे बघून असं वाटत होतं की त्यांनी तिच्या आणि राजच्या लग्नासाठी यायला परवानगी दाखवली आहे, तिचं लग्न लावून देण्यासाठी होकार दिला आहे. त्या मुलीच्या साडीकडे आणि मेकअपकडे बघून तर असं वाटत होतं की तिने तर हे सगळं आधीच तयार करून ठेवलं होतं. आता मला राजवर संशय येऊ लागला की त्याने ही अशी इच्छा का व्यक्त केली.
एक दिवसासाठी त्याला त्याच्या बायकोला भेटून काय मिळणार होतं? ही बाई कोण आहे? मी वकिलाला विचारलं तेव्हा वकील बोलू लागले की मला माहीत नाही, पण ही माझ्या जवळ आली तेव्हा ती नवरीच्या वेशात होती. म्हणाली की मला जेलमध्ये घेऊन चला, मला राजसोबत लग्न करायचं आहे. मला माहीत नाही की तिच्या मनामध्ये नेमकं काय आहे. मी तिला समजावलं की असं करू नकोस, परंतु ती ऐकायला तयारच नाही. बोलू लागली की मला राजसोबतच लग्न करायचं आहे. मी तिला सांगितलं आहे की त्याला फाशीची शिक्षा मिळाली आहे, 2-3 दिवसानंतर त्याचा मृत्यू अटळ आहे. परंतु ती बोलते की नाही, काही हरकत नाही, मी भलेही एक दिवस राजसोबत राहीन, परंतु माझी देखील इच्छा पूर्ण होईल, कारण की माझं राजवर खरंच खूप प्रेम आहे. आम्हाला माहीत नव्हतं की राजवर एखाद्या मुलीचं इतकं प्रेम आहे की जी त्याच्यासाठी सर्व काही सोडायला तयार आहे. ते सगळं खूपच विचित्र होतं, परंतु आमचं काम तर हे त्याची इच्छा पूर्ण करणं होतं. आम्ही कोणत्याच गोष्टीवर काहीच आक्षेप घेतला नाही. मग राजला त्याच्या कोठडीतून बाहेर घेऊन आले आणि एका खुर्चीवर बसवलं आणि मग वकिलांनी लग्नाचे पेपर समोर केले. दोघांनीही पेपरवर सही केली आणि एकमेकांना हार घातले. राज बोलू लागला की आता माझ्या हक्काप्रमाणे आणि तुमच्या वचनाप्रमाणे माझ्या बायकोला माझ्यासोबत पाठवा. मी तिच्यासोबत गप्पा गोष्टी करेन. पूर्ण दिवस आम्ही आमच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊ आणि मग त्यानंतर ही निघून जाईल आणि मग त्यानंतर तुम्ही मला फाशीवर चढवा. मला काहीच दुःख होणार नाही, मला माझं प्रेम मिळेल. राजचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात देखील पाणी आलं. खरं प्रेम खरंच हे असं असतं. मी मनातल्या मनात हाच विचार केला, परंतु मला हे माहीत नव्हतं की यामागे किती मोठी कहाणी असेल ज्यामुळे आमची शुद्ध हरपणार होती. SP साहेबांनी हसत माझ्याकडे इशारा केला की तू या मुलीला राजच्या कोठडीमध्ये कैद कर. तिथे तर खुर्ची देखील नाहीये, अंथरूण देखील नाही. ही मुलगी स्वतःच वैतागून तिथून बाहेर निघेल. मी देखील हाच विचार केला होता. मी त्या मुलीला राजच्या कोठडीमध्ये घेऊन गेले. तेथे तर मुश्किलपणे 2 लोकांना उभं राहण्यासाठी जागा होती. मला वाटलं की थोड्या वेळानंतर ती मुलगी स्वतःच वैतागेल, परंतु मला हळूहळू काही आवाज येऊ लागली. काहीतरी तोडण्याचा आवाज येऊ लागला. असं वाटत होतं की कोणीतरी काहीतरी तोडण्याचा प्रयत्न करत आहे. असं वाटलं की कदाचित ते त्या कोठडीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मी निर्धास्त होते, कारण की मला माहीत होतं की कोठडीचा दरवाजा तोडणं किंवा उघडणं इतकी सोपी गोष्ट नाही. माझा हाच प्रयत्न होता की राजने त्याच्या मनातलं त्याच्या प्रेयसीसोबत बोलावं. सध्या तरी मला त्या दोघांमध्ये काहीच रस नव्हता. त्या कोठडीच्या दरवाजावर एक खूप मोठा कुलूप लावला गेला होता आणि ते कुलूप कोणीही तोडू शकत नव्हतं.
खूप वेळ निघून गेला. मला झोप येऊ लागली. तेव्हा मला त्या कोठडीतून ओरडण्याचा आवाज आला. मी लगेचच तिथे गेले. तेव्हा ती मुलगी जी राजसोबत लग्न करून इथे आली होती आणि त्या कोठडीमध्ये बसली होती, ती बोलू लागली की मला इथून बाहेर काढा. आता मी राजसोबत एक मिनिट देखील राहू शकत नाही. मला वाटलं कदाचित राज तिच्यासोबत काहीतरी चुकीचा वागला असेल. ती मुलगी बोलू लागली की माझ्या घरातले माझी वाट पाहत असतील, त्यामुळे मला आता घरी जायचं आहे. मी लगेचच त्या कोठडीचा दरवाजा उघडला आणि त्या मुलीला बाहेर काढलं आणि पुन्हा एकदा कोठडीच्या दाराला कुलूप लावून राजला बंद केलं आणि पुन्हा माझ्या कॅबिनमध्ये आले. मला या गोष्टीची अजिबात कल्पना नव्हती की जेव्हा सकाळ होईल तेव्हा एक मोठं वादळ येणार आहे. सकाळी मला SP साहेबांनी विचारलं की तो कैदी नंबर 726 कुठे आहे? तेव्हा मी म्हणाले, कुठे असणार तो? तो त्याच्या कोठडीमध्ये बंद असेल, तुम्ही असं का विचारताय? तेव्हा SP साहेब बोलू लागले की मला तर तो कुठेही दिसत नाही. मी एका कॉन्स्टेबलला पाठवलं होतं, सांगितलं की येताना राजला घेऊन ये, परंतु त्याला तो कुठेच सापडला नाही. तुझ्याकडून काही चूक तर झाली नाही ना? मी SP साहेबांना सांगितलं होतं की मी जाऊन बघते. माझं हृदय पण जोरजोरात धडधडत होतं. जर तो कैदी कुठे हरवला किंवा जर त्याने मला फसवलं असेल तर मग मी काय करणार होते? मी धावत धावत कैदी नंबर 726च्या कोठडीजवळ गेले. तिथे तर नेहमीप्रमाणे खूपच अंधार पसरलेला होता. नेहमीप्रमाणे मी राजला आवाज दिला, परंतु काहीच उत्तर आलं नाही. मी टॉर्च लावून पाहिलं तेव्हा एक माणूस होता. तो जमिनीवर पडलेला होता. असं वाटत होतं की त्याचा मृत्यू झाला आहे. मी लगेचच ती कोठडी उघडली, पण जेव्हा मी त्याला हात लावला तेव्हा माझा तर जीवच गेला. इतक्यात SP साहेब देखील तिथे पोहोचले होते. त्यांनी देखील त्या माणसाकडे बघितलं तेव्हा त्यांना देखील खूप मोठा धक्का बसला. SP साहेब मला ओरडू लागले, तुला अजिबातच अक्कल नाही का? इथे काम करून तुला एवढी वर्ष झाली आहेत, तुला एवढा अनुभव आहे, परंतु अजूनही लोक कशी असतात हे तुला ओळखता येत नाही का? लाज वाटली पाहिजे तुला. माहीत नाही तुझं लक्ष कुठे असतं. जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्यासाठी फक्त तूच जबाबदार असशील. SP साहेब मला ओरडत होते आणि माझं मन करत होतं की समोर पडलेल्या त्या माणसाला जमिनीवर जोरात आपटावं. इतका मोठा धोका आमच्यासोबत झाला होता, त्याला कोणत्याही किमतीत आम्ही विसरू शकत नव्हतो. मी विचार केला होता की ती मुलगी जी राजसोबत लग्न करण्यासाठी आली होती, जी प्रेमामध्ये वेडी झाली होती, तिला राजने इथे आम्हाला फसवण्यासाठी पाठवलं आहे. तो तर नवरीचा वेश करून त्या जेलमधून पळून गेला होता आणि आमच्यासमोर त्या मुलीला ठेवून गेला होता. आता त्या मुलीला आम्ही फाशीची शिक्षा तर देऊ शकत नव्हतो, कारण की फाशी तर ज्याला फाशी मिळालेली असते त्याच आरोपीला दिली जाते.
आता जी मुलगी आमच्यासमोर पुरुषांचे कपडे घालून उभी होती त्या मुलीला आम्ही काय बोलणार होतो? तुम्ही लोकांनी राजसोबत चांगलं केलं नाही, त्याला फाशीची शिक्षा देणं हे खूप चुकीचं होतं आणि हे सगळं आता वेळेनुसार सिद्ध होईलच, असे माझ्या नजरेला नजर मिळवून ती हे सर्व बोलत होती. तेव्हा मला तिच्यावर खूप राग येऊ लागला, परंतु मी काहीही करू शकत नव्हते. SP साहेबांनी मला ऑर्डर दिली की आता लवकरात लवकर राजचा शोध घ्यावा, नाहीतर 2 दिवसानंतर आपण वरिष्ठांना काय उत्तर देणार आहोत. मला तुझी ड्युटी पुरुषांच्या जेलमध्ये लावायलाच नको पाहिजे होती. शेवटी स्त्री ती स्त्रीच असते, ती पुरुषांना कधीच समजू शकत नाही. SP साहेब मला खूप काही सुनावत होते. माझं मन खूप घाबरलं होतं. मला कळतच नव्हतं की माझ्यासोबत इतका मोठा धोका कसा होऊ शकतो. मी एका पुरुषावर विश्वास ठेवला, एका मुलीवर दया दाखवली आणि त्यांचे लग्न लावून दिलं आणि त्यांनी माझ्याच डोळ्यामध्ये धूळ फेकली. राज रात्रीच्या अंधारात कुठे गेला होता याबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं, परंतु मला त्या मुलीचं खूप आश्चर्य वाटत होतं. मला आता हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता होती की ती मुलगी राजच्या जागेवर बसण्यासाठी कशी काय तयार झाली, कसं काय तिने राजला स्वतःचा नवरा देखील कबूल केलं आणि कसा तिने विचार केला की त्याची फाशीची शिक्षा तिला दिली जावी. इतकं प्रेम एखाद्या आरोपीवर कोणीही करू शकत नाही. राज जर इतकाच वाईट असला असता तर या मुलीने त्याच्यावर इतकं प्रेम का केलं असतं? मी तिला तिच्या आई वडिलांबद्दल विचारलं तेव्हा तिने लगेच सांगितलं की मी यशवंत देशमुखांची मुलगी आहे. यशवंत देशमुखांना शोधून काढणं आमच्यासाठी इतकं काही कठीण काम नव्हतं. पण मी विचार केला की जर ही मुलगी माझ्या समोर आहे तर मग मी सर्व काही हिलाच विचारलं तर. मग मी तिला राजबद्दल विचारलं तर तिने मला एक विचित्र गोष्ट सांगितली. ती म्हणाली की मी राजदादाबद्दल तुम्हाला एक एक गोष्ट सांगण्यासाठी तयार आहे. मी हैराण होऊन तिला बघत होते. ती तिच्या नवऱ्याला दादा का बोलत होती? मी आश्चर्याने विचारले की दादा, तू त्याला भाऊ समजतेस? म्हणजे नात्याने तो तुझा भाऊ लागतो का? तुम्ही लोकांनी हे सगळं नाटक केलं का? नाही, राज माझा भाऊ लागत नाही, परंतु माझ्या भावासारखाच आहे. माझं त्याच्यावर नक्कीच प्रेम आहे, परंतु माझं प्रेम असं नाही, मी त्याला भाऊ मानत होते. ती मुलगी मला सांगत होती. मग तू हे सगळं का केलंस? तू त्याच्यासोबत लग्न का केलंस? मी रागात तिला विचारलं. विश्वास ठेवा, असं अजिबात नाही. तो संध्याकाळपर्यंत परत इथे येईल. आता तर त्याने माझ्यासोबत लग्न देखील केलं आहे आणि मी त्याची जबाबदारी आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ही जबाबदारी तो पूर्णपणे पार पाडेल. त्या मुलीचं बोलणं ऐकून मी हैराण झाले, पण त्यानंतर तिने मला जी गोष्ट सांगितली ती तर मला खूपच हैराण करणारी होती आणि मग मला मजबूर केलं की मी पुन्हा एकदा माझा निर्णय बदलावा आणि यामागे खरं काय आहे हे शोधून काढावं. ती मुलगी सांगू लागली की माझं नाव रिया आहे आणि माझ्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा राजसोबत झाला होता.
राज लहानपणापासूनच खूपच बहादूर मुलगा होता. आयुष्यामध्ये खूपच कमी प्रसंग आले असतील जेव्हा राज एखाद्याला घाबरून पळून गेला असेल. तो आत्याचा मुलगा असल्यामुळे माझ्या आई वडिलांना राजदादावर खूप विश्वास आहे आणि त्यामुळेच त्यांनी माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न राजदादासोबत ठरवलं. परंतु गावातलं वातावरण खूपच वेगळं असतं. एके दिवशी राज माझ्या ताईला भेटण्यासाठी आमच्या घरी आला. तेव्हा आई वडील देखील घरात हजर नव्हते. माझ्या बहिणीचा आणि राजदादाचा साखरपुडा झाला होता. त्याचं आमच्यासोबत एक नातं जोडलं गेलं होतं. आम्ही दोघी बहिणीच घरी होतो. घरामध्ये अजून कोणीही नव्हतं. तो मागच्या दरवाज्यातून आला होता. मला समजलं की तो ताईला भेटायला आला आहे. जेव्हा मी चहा बनवायला लागले ती दोघे एकमेकांसोबत बोलत होते. इतक्यातच दारावर जोरजोरात खटखट होऊ लागली. मी घाबरले. मला असं वाटलं कदाचित आमचे आई वडील आले असतील. पण मी दाराच्या फटीतून डोकावून पाहिलं तेव्हा 3-4 माणसं बाहेर उभी होती. मला खूप भीती वाटू लागली. आमच्या दारावर कधी अशी लोकं आली नव्हती. मी या गोष्टीमुळे तरी निश्चिंत होते की राजदादा आमच्या सोबत आहे. परंतु ती माणसं गावातील गुंड होती, ज्यांना बघूनच लोक घाबरायची. ती लोक बोलू लागली की दरवाजा उघड, नाहीतर आम्ही दरवाजा तोडून टाकू. मी त्यांच्याकडे विनंती करू लागले आणि बोलू लागले की घरामध्ये आम्ही दोघी बहिणीच आहोत, तुम्ही निघून जा. तेव्हा ती माणसं शिव्या देऊन बोलू लागले की आम्ही परत जाणार नाही, तू आम्हाला सरळ सरळ मूर्खात काढतेस, वेड्यात काढतेस. आम्हाला माहीत आहे की या वेळेला घरामध्ये कोण कोण आहे. तुमच्या घरामध्ये एक मुलगा आला आहे. हा सगळा गोंधळ ऐकून राजदादा देखील बाहेर आला. त्याने घराचा दरवाजा उघडला आणि मला आतमध्ये जायला सांगितलं. मी तर आतल्या खोलीत निघून गेले, परंतु राजदादा त्या लोकांसोबत भांडू लागला. आधी तर राजदादा त्यांना शांतपणे समजावत होता आणि तिथून जायला सांगत होता, परंतु त्यापैकी एक खूपच घाण घाण बोलू लागला की आम्हाला जर माहीत असलं असतं इथे मुली आहेत आणि अशा प्रकारच्या मुली आहेत तर आम्ही देखील इथे रोज आलो असतो. हे बोलणे ऐकून राजदादाला राहवलं नाही. ते लोक इतकं वाईट साईड बोलत होते की ज्यामुळे राजदादा खूपच चिडला होता. तो रागाने लाल बुंद झाला होता. जर होणाऱ्या बायकोबद्दल इतकं कोणी घाण घाण बोलत असेल तर एखादा पुरुष कदापि ते सहन करणार नाही. परंतु त्यावेळी तर राजदादा त्यांना काही बोलला नाही. राजदादा हुशार होता आणि त्याला एवढी हुशारी होती की आम्ही दोघी बहिणी घरात असताना त्यांच्यासोबत भांडण करणं खूप चुकीचं आहे. राजदादाने त्यांना समजावून घरी पाठवलं आणि आता हा तर रोजचाच तमाशा झाला. आमच्या घराच्या बाहेर 3-4 गुंड उभे असायचे.
आई बाबा जसे इकडे तिकडे जायचे ते लोक आम्हाला खूप त्रास द्यायचे. एके दिवशी असा एक प्रसंग घडला ज्यामुळे आमचं आयुष्य अगदी पलटून गेलं. माझी बहीण तिच्या खोलीमध्ये झोपली होती. त्याच वेळेला एक पुरुष चोरून खिडकीतून तिच्या खोलीत गेला. त्याच वेळेला राजदादा देखील घरात आला. त्याने त्या पुरुषाला आमच्या घरात येताना पाहिलं होतं. त्यावेळी मात्र त्याला ते सहन झालं नाही आणि मग तेव्हा इतकं मोठं भांडण झालं की ज्यामध्ये माझ्या बहिणीचा खून झाला. हे पाहून राजदादाला राहवलं नाही आणि भांडणात राजदादाच्या हातून देखील एक असा गुन्हा घडला ज्यामुळे त्याला फाशीची शिक्षा मिळाली. जर आम्ही लोक देखील श्रीमंत असलो असतो, आमच्याकडे देखील राजकीय ताकद राहिली असती तर नक्कीच असं झालं नसतं. कोणाच्याही घरावर हल्ला करणं, त्यांच्या घरातल्या मुलींच्या इज्जतीवर हल्ला करणं हा तर फार मोठा गुन्हा आहे. पण राजदादाने जे काही केलं ते त्याच्या बायकोला वाचवण्यासाठी, आम्हाला वाचवण्यासाठी केलं. आणि मग असं बघायला गेलं तर त्याच्यावर ही अशी केस होणं खूप चुकीचं होतं. परंतु ते लोक त्या गावची श्रीमंत लोक होती, त्यामुळे त्यांनी राजदादावर ही केस लावली. पहिले 4 महिने तो इकडे तिकडे फरार होता, परंतु शेवटी त्याला पकडून जेलमध्ये टाकल्या गेलं. आता जरी तो इथून बाहेर निघाला तरी देखील ते लोक त्याला जिवंत सोडणार नाहीत. खरं तर दोष आमचा नाही तर दोष त्या लोकांचा आहे ज्यांनी आम्हाला धमकवलं, माझ्या दीदीच्या इज्जतीवर हात टाकला, माझ्या बहिणीचा खून केला, आम्हाला आम्ही न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा दिली. राजदादाचे वडील जेव्हा जेलमध्ये त्यांना भेटायला आले तेव्हा त्यांनी हा सर्व प्लॅन त्यांना व्यवस्थित समजावून सांगितला. माझ्या आईने पण वचन देऊन सांगितलं की मी माझी दुसरी मुलगी देखील तुझ्यावर ओवाळून टाकेल, परंतु तुला शिक्षा होऊ देणार नाही. आमच्या कुटुंबाला जितकी त्याची गरज आहे तितकी कोणाचीच नाही. जर मी मरून गेले तरी काहीच फरक पडणार नाही, असं बोलून ती मुलगी रडू लागली. मला समजत नव्हतं की आता त्या केसचं काय होईल. परंतु सध्या राज एका मोठ्या वकीलला भेटण्यासाठी दुसऱ्या शहरात गेला होता, कारण की जेव्हा हे सगळं घडलं होतं तेव्हा त्या लोकांनी एक मोठा वकील करून सोबतच त्याची ओळख वापरून राजकडून कोणतीही तक्रार दाखल करून घेतली नव्हती. सोबतच त्याला कोर्टामध्ये अपील देखील करू दिलं नव्हतं की त्याच्या बाजूने त्याला काही बोलू देखील दिलं नव्हतं आणि त्यामुळेच त्याला ती फाशीची शिक्षा मिळाली होती. पण आज देवाने त्यांना मदत केली आहे. हे सर्व सांगता सांगता ती खूपच रडत होती. मी तिला म्हणाले की रडू नकोस, जर त्याने कोणताही गुन्हा केला नसेल तर देव त्याची नक्कीच मदत करेल, कारण सर्वात मोठं न्यायालय त्याच्याकडे आहे, त्याच्याशिवाय एक पत्ता सुद्धा हलत नाही. मी हे तिला समजावले. तिच्या सांगितल्याप्रमाणे राज वकिलांना घेऊन कोर्टात गेला. वकिलाने काही मजबूत असे पुरावे काढून कोर्टात मांडले. वकिलांनी राजची केस खूप चांगल्या पद्धतीने हँडल केली आणि राजला त्याचा हक्क मिळवून दिला. राजला त्या केसमधून निर्दोष सिद्ध केलं. मित्रांनो, म्हणतात ना, सत्याची नेहमी विजय होते, ते अगदी 100% खरे आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.